मंडळी, कलर्स मराठीवर लवकरच दोन नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुख कळे, यासोबतच निलेश साबळे याचा नवा कोरा कॉमेडी शो हसताय ना हसायलाच पाहिजे. तर स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुख कळे ही मालिका येत्या 22 एप्रिलपासून सोमवार ते शनिवारी रात्री 9 वाजता प्रसारित होत असल्याकारणाने कलर्स मराठीवरील नावाजलेली भाग्य दिले तू मला या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर भाग्य दिले तू मला या मालिकेचा TRPही चांगला होता, तरीही मालिका चॅनलकडनं का बंद केली हे अजूनही अस्पष्टच आहे. तर या मालिकेच्या शेवटच्या भागाच्या शूटिंगच्या दरम्यान कलर्स मराठीने या मालिकेतील सर्वच कलाकारांसाठी एक सक्सेस पार्टी आयोजित केली होती. यामध्ये चॅनलकडनं भाग्य दिले तू मला या मालिकेच्या नावाचा एक मोठासा केकसुद्धा आणला होता. तसेच मालिकेतील सर्वच कलाकारांना आणि पडद्यामागील कलाकार किंवा कर्मचाऱ्यांना सगळ्यांनाच वाहिनीकडनं गिफ्टसुद्धा देण्यात आले. तर बघूया याचेच काही फोटो. तर कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला ही मालिका तुम्हाला कशी वाटत होते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.